लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभेसाठी आज बुधवारी नांदेड जिल्ह्यात मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. कुठलाही अनुचित प्रकार कोणत्याही केंद्रावर झाला नसल्याची माहिती शेवटचे वृत्त लिहीपर्यंत हाती आली होती. सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिल्ह्यात एकूण सरासरी 55.88% इतकं मतदान नोंदवल्या गेलं. सायंकाळी 5 वाजेनंतर नांदेड शहरासह ग्रामीण भागात अनेक ठिकाणी मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. सायंकाळी 7 वाजेनंतरही काही मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया सुरू होती. 9 विधानसभा आणि लोकसभा पोटनिवडणुकीसाठी उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात कैद झालंय. सकाळी लवकर उमेदवार व नेत्यांनी आपले मतदान आटोपून घेतले. माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी आंबेडकर नगर येथील महापालिकेच्या शाळेत मतदान केलं. सपत्नीक त्यांनी मतदान केलं. मजबूत सरकार आणण्यासाठी मतदान करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये सर्वत्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होत आहे. त्याचबरोबर नांदेडच्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीचे मतदान होत आहे. मी शिवाजीनगरमध्ये या क्षेत्रामध्ये राहतो आणि म्हणून मी आता माझ्या मतदान केंद्रावर मतदान या ठिकाणी करून आलेलो आहे. आणि माझी जनतेला अपील राहील की आपण मतदान जास्ती प्रमाणावर, मोठ्या प्रमाणावर करावं. लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं आणि एक स्थिर आणि मजबूत सरकार यायचं असेल तर मतदानाचा हक्क पण बजावावा, अशा प्रकारचं अपील आणि विनंती मी महाराष्ट्राला जनतेला मला करायची.
लोकसभा पोटनिवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र चव्हाण रिंगणात आहेत. रवींद्र चव्हाण यांनी नायगावमध्ये जिल्हा परिषद शाळेत मतदान केलं. लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं होतं.
स्टार्ट करू. आज लोकशाही बळकट करण्यासाठी मी मतदान केलेलं आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपणही लोकशाही बळकट करण्यासाठी निर्भीडपणे मतदान करावं असं आवाहन मी करतो.
महायुतीचे लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार संतुकराव हंबर्डे यांनी सहपरिवार मतदान केलं. विष्णुपुरी येथे त्यांनी मतदान केलं. खासदार अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण भोकर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यांचे मतदान येळेगाव साखर कारखाना येथे आहे. येळेगाव येथे श्रीजया चव्हाण यांनी मतदान केलं.
मतदान केलंय, मी माझा हक्क बजावलंय. सर्वांना विनंती करेल, सगळ्यात जास्त बाहेर पडून मतदान करावं. हे आपलं लोकशाही, आपल्याला त्यांनी हक्क दिलेला आहे, त्यामुळे आपण जास्तीत जास्त मतदान करावं.
दरम्यान नांदेड उत्तर मतदारसंघात जवळपास 8 मतदान केंद्रावर सायंकाळी 6 वाजेनंतरही मतदान प्रक्रिया सुरू होती. इम्रान कॉलनी, खुदबईनगर, शिवाजीनगर या भागातील मतदान केंद्रावर मतदान सुरू होते. जवळपास 100 ते 150 मतदार केंद्राच्या आतमध्ये होते. इतरही अनेक ठिकाणी उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. मरळक येथेही 7 वाजेनंतरही मतदान प्रक्रिया सुरू होती अशी माहिती आहे. रात्री 8:30 वाजेपर्यंत शेवटचे वृत्त लिहीपर्यंत कुठलाही अनुचित प्रकार जिल्ह्यात घडला नसल्याचे वृत्त आहे. तुरळक ठिकाणी EVM बंद पडण्याच्या घटना घडल्या, पण लवकरच तिथे दुसरे EVM बसवण्याची व्यवस्था करण्यात आली. नांदेड जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांचं भवितव्य आता मतदान यंत्रात कैद झाले. महायुती, महाविकास आघाडी, अपक्ष, बंडखोर, इतर पक्षाच्या उमेदवारांनी मोठे प्रयत्न केले. सर्वाधिक चर्चेत राहिली ती भोकर विधानसभेची निवडणूक, कारण माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची कन्या श्रीजया चव्हाण इथे उभी आहे. तिच्या विरोधात काँग्रेस महाविकास आघाडीने तिरुपती पाटील कोंढेकर यांना मैदानात उतरवले आहे. इथे मतदार कोणाला साथ देणार यावर जोरदार चर्चा रंगली आहे. राज्यात लोकसभेची एकमेव पोटनिवडणूक नांदेडमध्ये होत आहे. भाजप महायुतीचे उमेदवार म्हणून संतुकराव हंबर्डे निवडणूक रिंगणात आहेत, तर काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण मैदानात आहेत. या दोघांमध्येच थेट लढत होत आहे. मागच्या निवडणुकीत नांदेड उत्तर मतदारसंघातून जवळपास 40 हजारांचे मताधिक्य मिळाल्याने वसंतराव चव्हाण यांचा 60 हजारांच्या मताधिक्याने विजय झाला होता. आता पोटनिवडणुकीत सहानुभूतीचा फायदा रवींद्र चव्हाण यांना होणार का? मुस्लिम मतदार तितक्याच ताकदीने महाविकास आघाडीच्या मागे राहणार का, यावर निकाल अवलंबून आहे. लोकसभेसोबत विधानसभेची निवडणूक होत असल्याने मतदानाची टक्केवारी वाढेल. देशात NDA म्हणजेच नरेंद्र मोदी यांचे सरकार आहे, त्याचा फायदा महायुतीला होईल अशी अपेक्षा महायुतीला आहे. लोकसभेची पोटनिवडणूक काटेकी टक्कर होईल असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. येत्या 23 तारखेला सर्वांचा फैसला होणार आहे. विद्यापीठात नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसह नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर, भोकर, नायगाव, मुखेड आणि देगलूर या 6 विधानसभेची मतमोजणी होणार आहे. तर किनवट, हदगाव आणि लोहा विधानसभेची मतमोजणी त्या त्या ठिकाणी होणार आहे. सर्व उमेदवारांच्या नशिबाचा फैसला 23 तारखेला होणार आहे.